मागील वर्षीचा पुणेश्री असलेला प्रशांत इंगळे, आमचा यशाची कंका आहे. निखिल राऊत आहेत आपल्याबरोबर. मी निखिलकडे माईक देतो. सर्व कलाकारांच्या वतीने निखिल, सचिन दादा बोलतील. आणि एक सगळ्यात महत्त्वाचं, मागे लपू नका, यांना तुम्ही ओळखता, अवधूत गांधी, ज्यांच्या आवाजात हे जबरदस्त गाणं आता आपण ऐकलं. या पुढे या.
माऊलींचा आशीर्वाद घ्यायला संपूर्ण भारतातनं लोक येतात, परंतु तो आशीर्वाद ज्यांच्या घरामध्ये सातत्यानं झिरपत असतो असं अधिष्ठान असलेले अवधूतजी गांधी आहेत. आवाजातनं ते कारुण्य आणि सर्व प्रकार आपल्याला मिळतात. महाराष्ट्राला वेड लावणारा आवाज आदरणीय अवधूतजी गांधी साहेब, आणि ते आमचे हबप असल्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
शिवराज अष्टकातलं सहावं पुष्प रणपति शिवराय स्वारी आग्रा या आपल्या सगळ्यांच्या चित्रपटाचा आज सगळ्यात मोठा सोहळा जो आपण तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीत साजरा करतोय आणि अतिशय आनंद होतोय. आमचा मित्र अभिजित श्वेतचंद्र, अतिशय उमदा कलाकार, छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत आपल्या सगळ्यांना पाहायला मिळणार आहे. आणि त्याचबरोबर आम्ही सगळे कलाकार या चित्रपटातून आमच्या मित्र दिग्पाल लांजेकर याच्या प्रेमाखातर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेमाखातर या शिवराज अष्टकाचा आम्ही सगळे सहभाग आहोत. खरोखर आम्ही स्वतःला भाग्यशाली समजतो की शिवराज अष्टकाचा आम्ही भाग होऊ शकलो, कारण कधीतरी आपण मावळा व्हावं अशी मनोमन इच्छा असते, ती या चित्रपटाच्या निमित्ताने पूर्ण होते. यापैकी काही जण मराठ्यांच्या भूमिकेमध्ये आहेत, काही जण मुघलांच्या भूमिकेत जरी असले तरी सुद्धा मनातून ते सगळेच शिवभक्त आहेत, छत्रपतींचे भक्त आहेत. आणि शिवराज अष्टक जसं आम्ही म्हणतो की एक मिशन आहे, हे मिशन समजूनच आम्ही सगळे याचा भाग असतो. आणि आज खूप आनंद होतोय, या चित्रपटातलं पहिलं गाणं सुद्धा तुमच्यासमोर आम्ही सादर केलं, ज्याचे संगीतकार आहेत अवधूतजी गांधी. मी त्यांना विनंती करतो की आता गाण्याचा वन्स मोर सगळ्या प्रेक्षकांकडून तिथून आग्रह झालाच होता, तर त्यांनी दोन शब्द आपल्या सगळ्यांसमोर गाऊन सादर करावे.